सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
Manmad येथे छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सालाबादाप्रमाणे आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना Manmad शहरतर्फे आज हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त प्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून माननीय बाळासाहेब ठाकरे यांची छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे उभारण्यात आलेल्या भव्य प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. तसेच आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या प्रयत्नातून उभारण्यात आलेल्या चांदवड रोड येथील हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे स्मारक येथे जाऊन प्रतिमा पूजन करून अभिवादन करण्यात आले. त्याप्रसंगी शिवसेना शहर प्रमुख मयूर बोरसे, सहसंपर्क प्रमुख अल्ताफ बाबा खान, उपजिल्हा प्रमुख सुनील हांडगे, जिल्हा संघटक नाना शिंदे, तालुका प्रमुख साईनाथ गिडगे, माजी नगराध्यक्ष योगेश पाटील, दिलीप तेजवानी, आझाद पठाण, वैद्यकीय मदत कक्ष जिल्हा प्रमुख पिंटू वाघ, युवासेना शहर अधिकारी योगेश इमले, आसिफ शेख, मनसे शहर अध्यक्ष सचिन शिरूर, विधानसभा संघटक जाफर मिर्झा, गोविंद रसाळ, लाला नागरे, राजू जाधव, नाना पाटील, सागर शिरसाट, दिलीप सूर्यवंशी, पुंडलिक कुसमाडे, आजू शेख, सुभाष माळवतकर, अतुल भंडारी, लोकेश साबळे, महेश बोराडे, सुनील साळवे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी क्रांती आव्हाड, Manmad.